जय भीम, जय संविधान. संविधानाचा चुकीचा वापर कधी होतो? ज्यावेळी पोलिसांना सामोर करून गुन्हे घडवले जातात, पोलिसांना सामोर करून ज्यावेळेस तक्रार नोंद करायला जाते, ज्याच्यावर अन्याय झाला त्याला न्याय न मिळता पैसे घेऊन पोलीस लोक फिर्यादीचंच आयुष्य अंधकारमय करतात. ज्यावेळेस फिर्याद तक्रार नोंद करायला जाते, ज्या व्यक्तीवर अन्याय झाला त्याच व्यक्तीवर दबाव आणले जाते आणि आरोपीकडून पैसे खाऊन आरोपीला सपोर्ट केले जाते, ना की पीडित तक्रारदाराला भीतीचं त्याच्यावर एक दडपण आणले जाते पीडित तक्रारदारावर. एवढंच नाही, पीडित तक्रारदाराला एक आरोपी असल्यासारखं त्याच्याशी वागणूक दिल्या जाते. अशा वेळेस संविधानाचा चुकीचा वापर केला जाते. अशा वेळेस आता बाळासाहेब आंबेडकरांनी एक गोष्ट क्लिअर केलेली आहे की जी परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे, जे सोमनाथ सूर्यवंशी दादाला आंदोलनात ते नसताना फक्त मोबाईलच्या माध्यमातून व्हिडिओ काढत होते, बस एवढंच त्यांचं तिथे एक रोल होता. पण तरीही पोलिसांनी त्यांना जाणून बुजून कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये त्यांना गुंतवलं आणि नको तसं जनावरावानी मार मार मारलं, एवढं मारलं, एवढं की त्या मारण्यात त्यांचा जीव गेला. तरुण लेकरू आणि वकिलाची प्रॅक्टिस, LLBचा स्टुडंट असा असताना त्याला माथेफिरू म्हणून नाव देण्यात आलं. ज्याच्यामुळे हा गुन्हा झाला, ज्याच्यामुळे हे सगळं रामायण महाभारत झालं, त्याला काय म्हणून म्हटलेलं आहे सरकारने की मनोरुग्ण, तो मनोरुग्ण आहे. कलेक्टर ऑफिसच्या समोर बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ संविधानाची विटंबना केली, त्याला मनोरुग्ण म्हटलेलं आहे. जाणीवपूर्वक केली, त्याला मनोरुग्ण म्हटलेलं आहे. जाणीवपूर्वक देशाचे गृहमंत्री अमित शहाजी भर संसद भवनमध्ये ऑन the spot बाबासाहेबाचा अपमान केला. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असे 12 सेकंद बाबासाहेबाच्या अपमानाचा पाढा वाचला गृहमंत्रींनी. जसा हा जो मनोरुग्ण म्हणून याला संबोधले जाते, तसेच गृहमंत्री, या देशाचे गृहमंत्री अमित शहाजीसुद्धा मनोरुग्ण आहेत का?
कायदा बाबासाहेबांच्या संविधानामध्ये सगळ्यांना समान हक्क, समान गुन्हेगाराला समान सजा, समान न्याय हे बाबासाहेबांच्या संविधानामध्ये क्लिअर आहे. कायद्याच्या चौकटीत सगळ्यांना समान न्याय हवा आहे. मग ज्या अर्थी हा जो व्यक्ती आहे याला याच्यावर पांघरण घालण्यासाठी याला मनोरुग्ण म्हटलं गेलेलं आहे, कारण का यानं जाणून बुजून तिथे आहे ना बाबासाहेबाच्या कलेक्टर ऑफिस समोरील संविधानाची विटंबना केली. तसंच जाणून बुजून लिहिलेली स्क्रिप्ट वाचून अमित शहाने बाबासाहेबांचा अपमान केला. मग याचा अर्थ जसा हा व्यक्ती मनोरुग्ण आहे तसा अमित शहा मनोरुग्ण आहे घोषित करायला पाहिजे आणि तसंच त्यांनाही मग राजीनामा त्यांच्याजवळून घेऊन त्यांना अटक करायला पाहिजे. संविधान सगळ्यांना सारखं ना करायला पाहिजे की नाही? मग नाही होत नाही अशा गोष्टी तर याला जबाबदार पोलीस, राजकारणी त्यांच्यावर जर दबाव येत आहे, पण सामान्य जनतेचा बळी जर घेत असेल तर पहिले पोलिसांवरच कारवाई होऊन जे नुकसान जनतेचं करतात ते पोलिसाच्या खिशातून त्या जनतेपर्यंत पोहोचायला हवं. जय भीम, जय संविधान.